2700 रुपये डबल एम मार्का. बरं, 1000, 11, 12, 13, 14, 15, 1600 रुपये, 17, 17.25, 1800 रुपये डबल एच. बरं, 2000, 2100, 2200, 2300 गोण्या खाली आणि 50 रुपये, 2600 रुपये, 2725 रुपये, 2750, 2800, 2825, 2925 रुपये, 50 रुपये, 3000 रुपये, 3025 रुपये, 3050 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये फक्त 2000, 2825, 2850, 2925 रुपये, 50 रुपये, 3000 रुपये, 25 रुपये, 50, 3100 रुपये, 31.25, 31.5, 3200 रुपये बी मार्क कर बी बी.
27, 28, 2900, 3000, 50, मांड 29, 3000, 31, 31.5,
बरं, 2500, 2600, 2700, 2800, 2825, 2850, 2900, 3000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 31.25 रुपये, 3150, 3200 रुपये, 3200 रुपये फक्त MTA.
2800, 28, 29, मान 31, साडे
बरं, 2000, 2100, 2200, 2500, 2600, 2700, 27.25, 2800 रुपये, 2800 रुपये डबल एम.
2500, 28,
29.
बरं, 2925 रुपये, 50 रुपये, 3000 रुपये, 25 रुपये, 50,
3000, 50,
3100.
3100, 31.25, बरं, 3225 रुपये, 50
32, 50,
33 कर.
रुपये, 75 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये डबल 2100, 2200, 2400, 2500, 25.25, 25.500, 2600, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 25 रुपये, 3025 रुपये, 50 रुपये, 3100 रुपये MTA.
33, 25, 26, 28, मांड मांड 31,
बरं, 1500, 1800 रुपये, 1800 रुपये डबल एच, 2700 रुपये, बरं, 2700, 2800, 2900 रुपये,
29.
मान 3000, 50,
3000 रुपये, 25 रुपये, 3050 रुपये, 3050 रुपये, 75 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये MTA.
मान 31,
चल 3000 बोल.
बरं, 3000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, बरं, 3100, 31.25, 3150, 3200, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, बरं,
31, साडे 50, मान 33,
चल 33.
3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये फक्त MTA. बरं, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600 रुपये, 26.25, बरं, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये एम, 2700, 2800 रुपये, 2800 रुपये खालची कोणी आली रे?
2500, 27,
बरं, 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 25 रुपये, बरं, 31, 31.5, 32, 32.25, 3250 रुपये, 3250 रुपये, 3250 रुपये, 3250 रुपये, 3250 रुपये.
29, 31, 32,
मार्का कर रे. बरे, 2500, 2600, 2800, 2900, 3000 रुपये, 25 रुपये, 3050 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये फक्त MT.
3000, 50,
28, 28, 29, 3025 रुपये, 50 रुपये, 3100, 31.25, 3200, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3250 रुपये बिया.
31,
बरे 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये, 3050 रुपये MT. 2500, 2800, 2900, 3000 रुपये, 25 रुपये. बरे 3100, 3125, बरे 32, 32.5, 32.5, 2.75, 3300 रुपये, 3300 रुपये MT.
32, 32.5, 33,
बरे 2500, 2600, 27, 27.5, 28, 2900 रुपये, 2900 रुपये शेटला कर रे.
3500, 27, 28, शेटला द्या.
28 रुपये.
31, 32, 33,
बरे 31, 31.25, 3200 रुपये, 3250 रुपये, 3300 रुपये बीमार का कर रे. 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये डबल एम, 2800, 2900, 3000 रुपये पंच गुन्ह्यान हे तोंडात रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 3100, 3125, 3150, 3275, बरं 3200, 32.5, 3250, 2.75, 3300 रुपये MT.
माल माल. 3000, साडे 3200, 32.5, 3300,
2600, 2700, 2800, 3000 रुपये, 25 रुपये, 50, 3100, 3125, 3150, 32, 32.5, 32.5, 2.75, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये एवढं भी कर रे.
3000, 31, 32, साडे 3300,
परत 2500, 2600, 2800, 2900, 3000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, बरं 3100, 5 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये MT.
29, 31, 25, 50, 32, 2500, 27,
बरं 2500, 2600, 27, 28, एक मिनिट येऊन या. 2600, 2700 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये डबल एम कर खाली मध्ये 1000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 26, 2625, 2650, बरं 2700 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2825, 2850 रुपये, 2850, 2900 रुपये, 2900 रुपये के के कर रे.
कमान
बरं 2500, 2600, 2700, 2800, 3000 रुपये, 25 रुपये, बरं 3100 रुपये, 3125, 3150, 2.75, 3200 रुपये, 3200 रुपये, 5 रुपये, 25, 3200, 25 रुपये, 30 रुपये, 3250 रुपये, 3250 रुपये बिया.
आणि एक साडे 3200, 25, 50, 27, 28,
बरं 2700, 2725, 2800, 2900, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये MT.
मांडे
बरं 2500, 2800, 2800, 2900 रुपये गुण आले चल 2700, 2800, 2800 रुपये, 2900 रुपये, 24.5, 25, 25.5, 26, 26.25, 26.25, 2700, 2725, 2800, 2825, 2850 रुपये, 2850, 2900 रुपये, 2900 रुपये डबल एम.
29, 3000.
बरे 2000 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 22.